नैवेद्याच्या ताटात मानाचं स्थान असलेली ही कुरडई. पण कुरडई बनवण्यासाठी बरीचशी पूर्वतयारी करावी लागते, खूप मेहनत घ्यावी लागते. पण या अशा पांढऱ्या शुभ्र कुरडया आपण सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. जरा सुद्धा चीक न हटता किंवा बऱ्याचदा चीक हटण्यासाठी हात दुखतो आणि बरंचसं पीठ सुद्धा वाया जातं. पण बघा, भांड्याला जरा सुद्धा एकाही कुरडईचं पीठ वाया न जाता या अशा मस्त चौपट फुलणाऱ्या जरा सुद्धा पापडखार किंवा सोडा न वापरता सुद्धा या अशा पांढऱ्या शुभ्र आणि छान अशा चौपट फुलणाऱ्या तांदळाच्या पिठाच्या कुरडया पाहणार आहोत. यापूर्वी तुम्ही कधीही पाहिली नसेल अशी पद्धत वापरून आणि कधीही तुम्ही जरी या कुरड्या तयार केल्या नसेल तरी पहिल्याच प्रयत्नात अतिशय उत्तम होणाऱ्या या कुरड्या पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी एक किलो हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, निवडले आणि स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. दोन ते तीन पाण्यामध्ये हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. जर तुमच्याकडे धुणं आणि वाळवणं हे जर शक्य नसेल तर मात्र काय करायचं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे जाऊन सांगेनच. पण आता मी अगदी पारंपरिक पद्धत सुद्धा दाखवते की ज्यांना कोणाला पारंपरिक पद्धतीने जर कुरडई करायची असेल तर याकरता आता हे तांदूळ स्वच्छ धुवून आणि मग त्यामध्ये पुरेसं पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला हे तीन दिवस तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. रोज सकाळी आपल्याला यामधलं पाणी स्वच्छ असं दोन ते तीन पाण्यामध्ये धुवायचं आणि मग दुसरं पाणी यामध्ये घालून ठेवायचं आहे. असं आपल्याला सतत हे पाणी काढून टाकायचं आणि दुसरं पाणी यामध्ये घालून ठेवायचं. हे तीन दिवस प्रक्रिया करून घ्यायची आहे. मी सोमवारी सकाळी हे तांदूळ भिजायला घातले होते. मंगळवारी याचं पाणी बदललं, पुन्हा बुधवारी सुद्धा पाणी बदललं आणि आजचा हा गुरुवार. सोमवार ते मंगळवार एक दिवस, मंगळवार ते बुधवार दोन दिवस आणि बुधवार ते गुरुवार तीन दिवस असे पूर्णतः तीन दिवस हे तांदूळ मी भिजवून घेतलेले आहेत. आता बघा, तिसरा दिवस पूर्ण झालेला आहे आज आणि या पाण्याला असा बुडबुडा येतोय. याचाच अर्थ हे तांदूळ आपले चांगले फर्मेंट झालेले आहेत. बघा, अगदी हे असे पातेले जरी हलवलं ना तरी सुद्धा खालून असे पाण्याला असंख्य बुडबुडे येत आहेत. याचाच अर्थ आपले तांदूळ छान फर्मेंट झालेले आहेत आणि अशा तांदळाची कुरडई अतिशय उत्कृष्ट तयार होते. आता ते पाणी मी सगळं काढून टाकलं. दोन ते तीन पाण्यामध्ये पुन्हा हे तांदूळ धुतले आणि मग एखाद्या या चाळणीमध्ये असे निथळण्यासाठी काढून ठेवायचे आहेत. तांदूळ दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे, नाहीतर तांदळाला आंबूस वास लागू शकतो. तांदूळ हे असे चाळणीमध्ये छान निथळले की मग एका कापडावरती आपल्याला हे वाळत घालायचे आहे. तांदूळ रोज आपण व्यवस्थित स्वच्छ धुवून पाणी बदलत होतो, त्यामुळे अजिबात याला आंबूस वास लागत नाही. आता हे तांदूळ सावलीमध्येच मी पूर्णतः वाळवून घेणार आहे आणि मग गिरणीतून अगदी बारीक याचं पीठ असं दळून आणलेलं आहे. जसं आपण भाकरीसाठी करतो की नाही, अगदी तसंच बारीक हे पीठ दळलेलं आहे. पण आता तुम्हाला ही सगळी प्रक्रिया करायची नसेल तर तुम्ही फक्त विकत आणलेलं किंवा घरचं जे भाकरीचं तांदळाचं पीठ असतं बारीक दळलेलं ते वापरलं तरीही चालेल.
आता या पातेल्याने एक पातेलं हे पीठ आहे आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर बरोबर अर्धा किलो हे पीठ आहे. आता हे पीठ आपण एका भांड्यामध्ये काढून ठेवू, कारण याच पातेल्याने आपल्याला पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. आता इथे मी मीठ घेतलेलं आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने सपाट चमचा म्हणजे हे चमचा असा ना थोडासा टॅप करायचा आणि मग मीठ घालायचे, म्हणजे मिठाचं प्रमाण चुकत नाही. बरोबर अर्धा किलोसाठी दोन चमचे हे मीठ आहे आणि वजनी प्रमाणात पाहिलं तर बरोबर वीस ग्रॅम हे मीठ आहे. आता जर तुम्ही हे असे तांदूळ फर्मेंट करून वाळून मग दळून आणलेले नसाल तर मात्र पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा यामध्ये पापडखार घालून घ्यायचा आहे. पण आता मी इथे पापडखार अजिबात वापरणार नाहीये, कारण मी तांदूळ फर्मेंट केले होते. आता ज्या पातेल्याने आपण पीठ मोजलं होतं की नाही त्याच पातेल्याने दुप्पट पाणी घ्यायचंय, म्हणजे एक पातेलं पीठ होतं, याकरता मी दोन पातेले इतकं पाणी घेतलेलं आहे. आता गॅस मोठ्या आचेवर चालू ठेवायचा आणि अगदी या पाण्याला अशी खळखळून आणि दणदणीत उकळी येऊ द्यायची. असं पाणी चांगलं खळाखळा उकळलं पाहिजे. अजिबात थोडंसं गरम असलेलं असं पाणी न घेता चांगले अशी खळखळून उकळी आलेलं पाणी घ्यायचं आणि ते या पिठामध्ये असं घालून घ्यायचं आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण पीठ पाण्यामध्ये घालतो, मोठ्या पातेल्यात पाणी उकळायला ठेवतो आणि मग त्यामध्ये हे पीठ घालतो, पण अशा वेळी पिठाच्या गुठळ्या होतात. पण ही पद्धत वापरली तर अजिबात पिठाच्या गुठळ्या एकही होणार नाही, बरं हात सुद्धा दुखत नाही. काय होतं, जेव्हा आपण उकळत्या पाण्यामध्ये पीठ घालतो त्यावेळेस पिठाच्या भराभर गुठळ्या तयार होतात, त्यामुळे पीठ सुद्धा जास्त वेळ हटून घ्यावं लागतं. पण या पद्धतीमध्ये जरा सुद्धा पीठ न हटता हे असं इतकं छान मौसूद पीठ आपलं तयार होतं. आता याच पिठाच्या जरी लगेच कुरडया केल्या की नाही तरी सुद्धा छानच होतील. पण कधी कधी काय असतं, रेशनचे तांदूळ खूपच जुने असतात, त्यामुळे तुकडा पडण्याची शक्यता असते. म्हणून मी हे याला पुन्हा अशी वाफ देऊन घेणार आहे. इथे मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये ही चाळण ठेवायची आणि या चाळणीवरती आपल्याला पीठ वाफवायचं आहे. त्याकरता इथे मी एक सुती ओलसर कापड घेतलेलं आहे. कापड नेहमी ओलसर आणि सुती असलेलंच घ्यावं आणि त्यामध्ये हे पीठ आपल्याला असं घालून घ्यायचं आहे. हे पिठाला अशी वाफ दिल्यामुळे काय होतं तर आपल्या कुरडईचा तुकडा पडत नाही. अगदी छान अशा कुरडया अजिबात न तुकडा पडता छान अशा तयार होतात. आता यावर हे बाजूचं जे कापड असेल ते असं वर घालायचं आणि फक्त आपल्याला मध्यम आचेवर फक्त पाचच मिनिटं वाफ द्यायची आहे. बघा, आता ज्या भांड्यामध्ये आपण पीठ घोटून घेतलं त्या भांड्याला जरा सुद्धा पीठ चिकटलं नाही, एकाही कुरडईचं पीठ आपलं वाया गेलं नाही. जेव्हा आपण पातेल्यामध्ये खिशी घेतो किंवा पीठ शिजवतो त्यावेळेस बरंचसं पीठ वाया जातं, पण या पद्धतीमुळे अजिबात हात दुखत नाही आणि पीठही वाया जात नाही. आता हे वाफ द्यायला जे पीठ ठेवलेलं आहे ते मोठ्या आचेवर फक्त आपल्याला पाचच मिनिटाची याची वाफ घ्यायची आहे.
बघा, जेव्हा आपण खिशी घेतो किंवा ते पीठ हाटून घेतो त्यावेळेस पातेल्याला बराच वेळ आपल्याला सारखं वर खाली वर खाली पीठ करत राहायला लागतं आणि हात सुद्धा दुखून येतो. पण ही बघा अगदी मस्त ट्रान्सपरंट आणि मऊसूत अशी आपली ही उकड बनवून तयार झालेली आहे. आता कुरडईचा साचा घ्यायचा, त्यामध्ये ही अगदी बारीक छिद्रांची जी प्लेट आहे ती मी घालून घेतली आणि मग हे थोडं थोडं आपल्याला घट्ट असं पीठ दाबून भरून घ्यायचं आहे. शक्यतोवर हवेची पोकळी शिल्लक ठेवायची नाही, नाहीतर शेवईची तार ना तुटली जाते, म्हणून घट्ट असं चांगलं भरून घ्यायचं आहे. शिल्लक राहिलेलं पीठ हे असं झाकून ठेवलेलं आहे आणि हा आपल्याला सोऱ्या असा बंद करून घ्यायचा आहे. आता आणखीन एक महत्त्वाचं दाखवायचं म्हणजे बघा, आपण ज्या कापडामध्ये या पिठाला उकड घेतली त्या कापडाला एकही कण पीठ चिकटलं नाहीये किंवा वाया गेलेलं नाहीये. याचाच अर्थ आपलं अजिबात पीठ वाया जात नाही. आता एखादं प्लास्टिकची शीट अंथरायची आणि त्यावर या कुरड्या घालून घ्यायच्या. कुरड्या घालताना कुरड्यांची तार अजिबात तुटली जात नाही. अगदी छान अशी मोकळी सुटसुटीत आणि पांढरी शुभ्र आपली कुरडई बनवून तयार झालेली आहे. आपण जेव्हा नेहमी वेगळ्या पद्धतीने किंवा पारंपरिक पद्धतीने पीठ शिजवतो त्यावेळेस पीठ शिजले की नाही शिजले हे सुद्धा आपल्याला पटकन कळत नाही, किती वेळ ठेवायचं याचा अंदाज येत नाही आणि त्यामुळे पातेल्याच्या तळाशी पीठ बऱ्याचदा करपतं किंवा बरंचसं पातेल्याला चिकटून पीठही वाया जातं. अगदी चार पाच कुरड्यांचं पीठ तर आरामात वाया जातं. म्हणूनच या पद्धतीने जरी तुम्ही पहिल्यांदाच कुरडया करणार असाल ना तरी सुद्धा बिनधास्त करा. एकाही कुरडईचं पीठ वाया न जाता तुमच्या कुरडया अतिशय उत्तम होतील याची मात्र शंभर टक्के खात्री. आता या बघा, मी सगळ्याच कुरडया इतक्या भराभर अशा घालून घेत आहे आणि याच पद्धतीने बऱ्याचशा कुरडया तयार केल्या. आपण घेतलेलं अर्धा किलो तांदळाच्या पिठाच्या प्रमाणामध्ये आपल्या बरोबर पंच्याहत्तर कुरडया बनवून तयार झालेल्या आहेत. मी फार मोठ्या कुरडया बनवलेल्या नाहीयेत, पण जर तुम्ही मोठ्या बनवल्या तर थोड्याशा कमी होऊ शकतात. आणि घरामध्येच मी पंख्याच्या हवेखाली या एक दिवस वाळवून घेणार आहे. दुसऱ्या दिवशी सुद्धा जर ऊन येत असेल तर उन्हामध्ये वाळवा किंवा पंख्याच्या हवेखाली दोन ते तीन दिवस या कुरड्या वाळवून घ्यायच्या आहेत. बघा काय मस्त पांढऱ्या शुभ्र अशा या आपल्या कुरड्या बनवून तयार झालेल्या आहेत. तांदूळ न भिजवता जरी केल्या आणि थोडासा पापडखार घातला, म्हणजे मी जे प्रमाण सांगितलंय त्या प्रमाणात, तरी सुद्धा तुमच्या कुरड्या इतक्या छान तयार होतील. मी हे तांदूळ भिजवून केले असल्यामुळे जरा सुद्धा यामध्ये पापडखार वापरला नाही. आता या वर्षभरासाठी साठवून ठेवताना चांगल्या कडकडीत वाळवायच्या आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या. आता आपण काही कुरड्या तळून सुद्धा पाहूयात. बघा, तेलामध्ये टाकल्यानंतर छान अशी दुप्पट तिप्पट अशी फुलली आहे आणि मस्त पांढरी शुभ्र तयार झालेली आहे. जर तुम्ही या कुरड्यांमध्ये पापडखार वापरला तर मात्र आणखीन सुद्धा यापेक्षा जास्त तुमच्या कुरड्या छान अशा फुलल्या जातील. किती मस्त कापसापेक्षा हलक्या पांढऱ्या शुभ्र अशा या आपल्या कुरड्या बनवून तयार झालेल्या आहेत. बघा, आधीची कुरडई किती होती आणि त्याच्यापेक्षा तिप्पट अशी ही आपली कुरडई फुलून तयार झालेली आहे. बरं, या कुरड्या इतक्या अशा कापसासारख्या हलक्या फुलक्या पांढऱ्या शुभ्र आणि जरा सुद्धा तेलकट न होणाऱ्या तयार होतात. आपल्या ज्या काही महिला गृहउद्योग करतात त्यांच्यासाठी तर ही पद्धत अतिशय सोयीची आहे. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.